नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी एक नवीन माहिती बघणार आहोत. ती म्हणजे जर तुम्ही रात्री जेवण केलं तर किती टायमात जेवण केलं तर तुमचं वजन कमी होणार आहे, या संदर्भातली एक नवीन माहिती बघणार आहोत. तर रात्रीचं जेवण खरंच तुमचं वजन कमी करतं का? तर मंडळी, दैनंदिन जीवनात आपल्यापैकी बरेच जण रात्रीचं जेवण कधी रात्री 9 वाजता तर कधी 10-11 वाजताच्या नंतर करतात. पण वजन वाढलं की आपण नेमकं कुठं चुकतोय असा प्रश्न हमखास पडू लागतो. तुम्हाला माहीत आहे का, आता वजन कमी करण्यासाठी रात्री लवकर जेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ही फक्त डाएट टिप नाही, तर त्यामागे वैज्ञानिक आधार आणि आरोग्य तज्ज्ञाचा सल्ला देखील आहे. काही लोकांना वाटतं की वेळेचा फारसा फरक पडत नाही, परंतु सत्य पूर्णपणे वेगळं आहे. रात्री लवकर जेवल्याने वजन कसं कमी होऊ शकतं आणि त्यामागील खरं कारण काय हे आज जाणून घेऊयात. तर आपल्या शरीरात एक नैसर्गिक घड्याळ असतं ज्याला स्क्रॅडियन रिदम म्हणतात. हे घड्याळ आपल्या खाण्याच्या आणि झोपण्याच्या आणि उठण्याच्या वेळेवर नियंत्रण ठेवते. आता जर आपण ह्या घड्याळानुसार रात्रीचं जेवण लवकर म्हणजेच 8 वाजेपर्यंत केलं तर आपली पचनसंस्था चांगले काम करते आणि फॅट स्टोअर केला जात नाही, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. आता रात्री उशिरा जेवण, जर तुम्ही रात्री 10 किंवा 11 वाजता जेवला तर शरीराला अन्न पचवण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नाही. झोपल्यानंतर लगेचच पचन मंदावतं आणि शरीरात चरबी म्हणून अन्न जमा होऊ लागतं. यामुळे हळूहळू वजन वाढतं आणि लठ्ठपणा एक मोठी समस्या बनू शकते. आता लवकर जेवल्याने झोप चांगली लागते. आता जेव्हा तुम्ही वेळेवर जेवण करता तेव्हा झोपताना तुमच्या शरीराला हलकं वाटतं, यामुळे गाढ झोप येते आणि झोपेची गुणवत्ता सुधारते. चांगली झोप वजन कमी करण्यास खूप मदत करते, कारण ती हार्मोन संतुलन राखते. आता पोटाला विश्रांती मिळते. लवकर जेवल्याने तुमचं पोट देखील तुमच्यासोबत आनंदी राहतं. अपचन, गॅस आणि जड पचण्यासारख्या समस्या उद्भवत नाही, ज्यामुळे दुसऱ्या दिवशी ताजेतवानं वाटतं. यासोबतच तुम्ही सकाळी लवकर उठून व्यायाम किंवा योगा करू शकता, यामुळे वजन कमी करण्याची प्रक्रिया वेगाने होते. आता हे रिसर्च काय म्हणतो की बाबा कसं जेवण केलं पाहिजे. अनेक रिसर्चमध्ये असं आढळून आलं आहे की जे लोक संध्याकाळी 7 वाजेपूर्वी जेवण करतात त्यांचा मेटाबॉलिझम वेगाने होतो आणि त्यांचं वजन इतरांपेक्षा लवकर कमी होतं. याशिवाय इन्सुलिनची पातळी नियंत्रणात राहते, ज्यामुळे मधुमेहासारख्या आजारांचा धोका देखील कमी होतो. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या जेवणामध्ये ह्या गोष्टीचा नियम जर पाळला तर नक्कीच रात्रीचं जेवण जर तुम्ही टाईमवर केलं तर नक्कीच तुमचं वजन कमी होतं. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.